नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं Sita cha Swaympakमध्ये. तर मैत्रिणींनो, आज तुम्हाला दाखवते चहा. चहा तर प्रत्येकजण करतात, पण कशा पद्धतीने करायचा. चहा पिल्यामुळं आपलं डोकंदुखी कमी झाली पाहिजे, आपल्याला तरतरी आली पाहिजे. आणि हे एकदम मी असा दाखवणार आहे, अगदी ती भेटतं ना तुमचं अमृततुल्य चहा किंवा बरेच चहाचे नावं आहेत, हॉटेल आहेत चहाचे, टपरे आहेत चहाच्या, त्या पद्धतीने दाखवणार आहे. तर पहा आता मी तर पहिली गोष्ट मी घेणार आहे पितळाचं पातेलं चहा करण्यासाठी. आम्ही हमेशा पितळाच्या पातेल्यात चहा करतो आणि त्याच्यातच छान होतो चहा. जाडजूड पातेलं घ्यायचं पितळाचं, पितळाच्या पातेल्यात चहा करायचा. आता माझं हे वापरतं आहे म्हणून थोडंसं आतमध्ये काळं झालेलं आहे, तरी पण ते स्वच्छ आहे. तर आता मी इथं करणार आहे 2-3 कप चहा करणार आहे. तर इथे बघा, आता मोठे कप आहेत माझे, छोटे नाही आहेत, मोठे मोठे. आमच्याकडे मोठे मोठेच कप लागतात चहा, छोटा चहा पिते नाही कोणी. तर मी आता अर्ध्या कपाला वरती पाणी घेतलेलं आहे पहा, अगदी मस्त. आणि याच्यात एवढी एक जिन्नस टाकणार आहे ना, तुमची चहाची रन्नत वाढणार आहे आणि चहाचं नशाच वाढणार आहे. तर आता एक कप मी पाऊण कप घेतलेला आहे पाणी आणि एक कप भरून दूध टाकायचं. हे पहा, हे माझं मेजरमेंट आहे आणि ह्या मेजरमेंट हेच कप भरणार आहे. 3 कप भरतील आता बघा. याच्यात अजून मला साहित्य टाकायचे अजून आणि त्याच्यावर वाढणार आहे म्हणून 3 कप बरोबर होणार आहे. तर पहा तुम्ही आता मी आता उकळायला ठेवलेले आहे. उकळून द्यायचं थोडा वेळ, 1 मिनिट 2 मिनिट चांगलं उकळून द्यायचं, बारीक गॅस करून ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करतो. कधी पण चहा करायला घेताना ना, चहा पहिला दूध आणि पाणी टाकून जरासं उकळून द्यायचं, थोडंसं आटलं गेलं पाहिजे ते, असं पद्धत करायची का की थोडीशी उकळी आली पाहिजे त्याला. आटायचं तर नाही लगेच, 1 मिनटात काय आटणार आहे, तर थोडीशी उकळी आली पाहिजे, नंतर दुसरं साहित्य टाकत जायचं. तर आता इथे मी पाहता ताजा ताजा करणार आहे ना, मग अगदी ताजाच मसाला वापरणार आहे, बिलकुल असं ठेवणीचा मसाला नाही वापरणार. तर पहा इथं मी 2 इंच आल्याचा तुकडे घेतलेले आहेत आणि किसणी किसणार आहे. प्रत्येक वेळेस तुम्हाला सांगत असणे आलं किसायची किसणी, आलं किसायची किसणी. ही माझी आलं किसायची किसणी आहे, चहासाठी तर जरूर लागते मला. चहा म्हटलं का ह्याच्यातच माझं किसणं आणि याच्यातच सर्व करणं असतं या किसणीमध्ये. हे किसून घ्यायचं. तुमच्याकडं सुंठ पावडर असली तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर तसं म्हटलं तर आलंच टाकलं तर बरं आहे. तर आलंच टाकून घ्यायचं किसून मस्त, म्हणजे ताजं ताजं सर्व एकदम. आणि 5 मिनटात होतो चहा, काही वेळ लागत नाही किंवा काय नाही. आता मला दाखवायचं म्हणून थोडंसं इकडं दाखव तिकडं दाखव होणार आहे, नाही तर फक्त 5 मिनटात चहा बनतो एकदम मस्त. 2-3 कप चहा तयार होतो, 2-3 काय 4-5 कप म्हटलं तरी 5 मिनटात तयार होतो. आता मला व्हिडिओ दाखवायचा म्हणून तुम्हाला हे दाखवा मग ते दाखवा, त्याच्यात वेळ जातो ना. तर इथे बघा दोन मी घेतलेले आहेत लवंग. मी हमेशा दोन म्हणजे लवंग टाकत असते चहामध्ये, खूप इम्युनिटी वाढवण्यासाठी उपयोगी पडणार आहे. आणि ही सिक्रेट जिन्नस आहे बघा, जायफळ. ही जायफळ जर टाकलं ना चहामध्ये नशा येते, चहा पिलेल्याच. चहा जर पिला ना आपल्याला नशा येते, अगदी तरतरी येते. डोकं दुखत असलं तर गायब होतं डोकं, किंवा ॲसिडिटी बिलकुल होणार नाही चहा पिल्याने. असे अनेक फायदे होतात ह्या जायफळ टाकल्यामुळं ना, खूप फायदे होतात. नक्की जायफळ टाका, हे सिक्रेट जिन्नस आहे ही जायफळ. तर नक्कीच ही जायफळ कधी पण चहामध्ये थोडंसं थोडं टाकायचं, 2-3 वेळा फिरवलं का बाद झालं तेवढं. आता हे माझं झालेलं आहे, एवढा मसाला मी केलेला आहे, अजून पण टाकणार आहे मी. म्हणजे रोजचा मसाला आहे माझा मैत्रिणी हा, मी हा रोज चहामध्ये टाकते. 2 वेळा चहा मागतात आमच्याकडं, एकदा परत पहिला दिला तर नंतर परत पण चहा त्यांना अजून हवी असतो घरामध्ये, एवढा छान. आता हे सर्व मिक्स केले आहे गोळा आणि हे याच्यात द्यायचं टाकून. आता उकळी पण येत चाललेली आहे, चालू बारीक करून गॅस ठेवलेला आहे, उकळी आलेली आहे त्याला. आता ह्याला उकळून द्यायचं, छान हलवायचं असं. हे बघा मस्त हलवायचं चहा. आणि चहा मैत्रिणींना दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे एकदम टिप्स म्हणून समजा, चहा करत असताना आपण बाजूला जायचं नाही, चहा हलवत राहायचा, चहा वर खाली करत राहायचा, मग चहाची स्वाद वाढतो, चहा उतू जात नाही. चहामध्ये हे अनेक फायदे होतात चहाचे. तर तुम्हाला बरेच सांगायचं म्हटलं तर मोठा व्हिडिओ होत चाललेला आहे, त्याच्यामुळं चहापासून बाजूला व्हायचं नाही, आपला चहा होतपर्यंत तिथेच उभं राहायचं आणि त्याची प्रोसेस करत राहायचं वरखाली वरखाली. हे पहा, वरखाली करण्याचं कारण पण तुम्हाला सांगते पुढे कशासाठी वरखाली करायचं असतं चहा. आणि तुम्ही पाहतच असणार आहे मोठ्या मोठ्या हॉटेलांनी किंवा मोठ्या मोठ्या टपऱ्यांनी. आता मी साखर टाकते पहिले तर ते सांगते तुम्हाला. 3 कप चहा बनवणार आहे ना, 3च कप, 3 चमचे साखर टाकायची. आता तुम्हाला आणखीन गोड हवी असला तर तुम्ही अजून टाकू शकता, आणि तुम्हाला कमी गोड हवी असला तर थोडंसं कमी बी करू शकता, 2.5 चमचे बी टाकू शकता. तर हे 3 कप आणि मोठे कप आहेत माझे, छोटे नाही आहेत, म्हणून मोठे कपाचे 3 कप पुरेसं आहे. आता ते झालं, आपल्याला चहा पावडर टाकायची आहे. चहा पावडर आता तुम्ही तुमच्याकडे आहे ती टाका, आमच्याकडे सोसायटी चहा पावडर आहे ती मी टाकते. तर 3 कपासाठी 2 चमचे मी चहा पावडर टाकणार आहे. चहा पावडर टाकल्यामुळे कसा रंग छान येतो आणि स्वाद पण येतो चहा पावडरचा, आणि चहा घट्ट पण होतो, म्हणून चहा पावडर. आता चहा पावडर टाकले ना, आता सारखं हलवत राहायचं, वर खाली वर खाली असं करत राहायचं. पहा, तुम्ही पाहत असाल बऱ्याच वेळा मोठ्या मोठ्या टपऱ्यांनी किंवा मोठ्या मोठ्या चहाचे असतात ना हे अमृततुल्य किंवा बरेच चहांची नावं आहेत त्या, तिथे सारखं वर खाली वर खाली ह्या मागातून त्या भांड्यात, त्या भांड्यातून त्या भांड्यात असं करत राहतात ती लोकं. किंवा रस्त्यावर रोडवर टपऱ्यांमध्ये पण पण तुम्ही वर खाली वर खाली करत राहतात का? का की त्याचा स्वाद येतो, सर्व जिन्नस मिक्स होती आणि चहाला घट्टपणा येतो, चहाचा स्वाद वाढतो. म्हणून हे असं वर खाली वर खाली करत राहायचं. चहा आपला उतू जात नाही. चहा मी सांगितलं ना, चहापासून बाजूला व्हायचं नाही. एकदा चहा होतपर्यंत तिथंच उभं राहायचं. का की चहा आपण जरा फास्ट गॅस केला ना, आता मी फास्ट गॅस केला आणि वर खाली करते, लगेच उतू जातो चहा, का की दूध टाकलेलं आहे. अनेक प्रकार दाखवलेले आहे चहाचे तुम्हाला मी, का की गुळाचा चहा पण दाखवलेला आहे, न फुटणारा गुळाचा चहा. गुळाचा चहा कसा करायचा, फुटणार नाही, तर ते पण माझ्या चॅनलला आहे, तुम्ही पाहू शकता. तर पहा आता इथे छान उकळी घेतलेली आहे मस्त चहा. असं वरखाली करतच राहायचं, थांबायचं नाही, नाहीतर उतू जाणार तो लगेच आणि स्वाद वाढणार चहाचा. तर मैत्रिणी, त्याच्याबरोबर तुम्ही चहाबरोबर बिस्किट घेऊ शकता किंवा काही कुरकुरे 4 वाजेच्या नाश्त्यासाठी चहाबरोबर काही पण देऊ शकता. कोणी पाहुणे आले तर असा चहा आणि त्याच्याबरोबर बिस्किट किंवा वेफर किंवा काही असे कुरमुरे फुरमुरे काही पण देऊ शकता खायला. अगदी मस्त ताव टाकून पाहुणे तुमचे खाऊ शकतात, घरातली माणसं तुमची खाऊ शकतात. अगदी चहावर ताव टाकतील मस्त. आणि खरंच आपण बाहेरून कधी बाहेर गेलो समजा कुठे आणि आलं तर खूप डोकं दुखत असतं आणि मग घरी आल्यावर म्हणतात चहा करा बाबा, काहीतरी चहा हवी आपल्याला. तर तो चहा जर दिला ना, तुमचे डोकंदुखी गायब होईल, तुमचं एकदम तरतर येईल तुम्हाला. तर अशा पद्धतीने चहा केला तर, नाही तर आपण टाकतोय साखर टाकतोय, हे तिकडं उकळतोय चहा आणि मग उकळलं का टाकलं दूध दिला चहा, असं नाही मैत्रिणींनो. चहामध्ये भरपूर क्वालिटी आहेत, या क्वालिटीप्रमाणे चहा करा, तुमचा चहा फसणार बी नाही, तुमचा चहा लोक हवी हवी दोनदा दोनदा मागणार आणि पिणार, असा चहा होणार. आता आपला बऱ्यापैकी झालेला आहे चहा मस्त एकदम. मी आता गॅस कमी केलेला आहे आणि त्याच्यात टाकते विलायची पावडर. आता लास्टला टाकायची म्हणजे सुगंध येतो. ही वाटून ठेवलेलं असतं मी कायम विलायची पावडर आणि घट्ट झाकण लावून साखर टाकून विलायची पावडर वाटून ठेवली. आता हा उकळून द्यायचा, एक अर्धा मिनिट उकळून दिला तरी चालेल. हे बघा मस्त उकळतोय तो. आणि मी आता तयारी करणार आहे चहा तुम्हाला वाढण्याची, वाढून दाखवण्याची स्टाईल दाखवते आता कशा पद्धतीने वाढणार आहे आणि कसा करणार आहे, त्याच्याबरोबर काय देणार आहे आणि काय खरंच अगदी अफलातून चहा होणार आहे आपला. आता हा बऱ्यापैकी झालेलाच आहे. हे बघा मस्त झाला आहे ना, किती घट्ट झाला आहे पहा. आता हे मी ओतून घेते कपात, अशा पद्धतीने कपात ओतून घेते. आता बाजूला मी थोडंसं खायला पण ठेवलेलं आहे चटपटीत, चटपटीत म्हणजे बिस्किट ठेवलेले आहे आता सध्या तर.
पहा आता आता हे मोठे कप आहेत माझे, ते 3 भरणार आहे. तसे छोटे छोटे कप असले ते 4-5, 5-6 भरले असते. ते भेटतात ना बाहेर चहा प्यायला जातो आपण टपरीवर एखाद्या किंवा एखाद्या दुकानात, ते छोटेच कप असतात, ते 2 घोट होतात तर संपला चहा, असं होतं. तर आता घरीच आहे म्हटल्यावर भरपूर चहा प्या मस्त. आणि आमच्याकडं खरंच कप भरूनच चहा लागतो, मस्त वाटतं सर्वांना. कप भरून चहा असला ना तर छान वाटतं. हे बघा आता मी बिस्किट गुड्डेचं ठेवलेले आहे थोडीशी, आणि हा चहा असा घ्यायचा मस्त आपली ताव टाकून बोलत चालत गप्पा मारीत असा चहा थोडा थोडा पित राहायचं, मध्ये बिस्किट खात राहायचं. मजा कोई आवरच असती चहाची. तर पहा तुम्ही आवडला तर लाईक करा माझ्या चहाला, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा कसा वाटला माझा चहा, आवडला का तुम्हाला? अगदी साध्या सोप्या पद्धतीत दाखवलेला आहे. आणि रंग पहा चहाचा, क्वालिटी पहा किती सुंदर आलेली क्वालिटी, आणि एकदम असा हॉटेलमध्ये भेटणार नाही असा, अशा पद्धतीचा चहा आहे. तर चला मैत्रिणींना बाय, परत भेटूया.